जिल्ह्यात अंमली पदार्थ वाहतूक, विक्री तसेच सेवनाबाबत आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. जिल्हास्तरीय नार्को कोऑर्डिनेशन केंद्र समितीच्या माध्यमातून सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने काम करून कारवाई व त्यासोबतच जनजागृतीवरही भर द्यावा, असे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले. जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करी व वापरावर आळा घालण्यासाठी जिल्हास्तरीय नार्को कोऑर्डिनेशन समितीची पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण येथे आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीस अधीक्षक सीमा शुल्क विभाग महेंद्र प्रताप, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय प्रतिनिधी अभिजित थेटे, उपसंचालक औद्योगिक सुरक्षा संचालनालय ओम भांडेकरी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एस एम शिंदे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ किरण चव्हाण, अन्न व औषध प्रशासन कार्यालय द रा विरगे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मिलिंद कारंजकर, राज्य उत्पादन शुल्कचे जगन्नाथ पाटील, केंद्रीय गुप्तवार्ताचे वासुदेव अपसिंगेकर, नायब तहसीलदार बालाजी बनसोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ग्रामीण विशाल वायकर तसेच शासकीय विभाग प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणाले, जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री व सेवनास आळा घालण्यासाठी जनजागृतीवर भर देण्यात यावा. अंमली पदार्थांची वाहतूक रोखणे यासाठी संयुक्त कारवाई होणे आवश्यक आहे. शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ आदी ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करावी. जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी यांच्या मदतीने समाजात अंमली पदार्थांविरोधात जनजागृतीपर कार्यक्रम घ्यावेत, अशी सूचना यावेळी करण्यात आली. तसेच अंमली पदार्थांच्या विक्री व वाहतुकीसंबंधी माहिती मिळाल्यास पोलीस विभागाने विकसित केलेल्या क्यू आर कोडवर माहिती द्यावी, संबंधितांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असंही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.